तर व्हाळात चिकन बार्बेक्यू बनवण्याचा प्लॅन आहे. तर इकडे लावूया चिकनला मसाला. ही आलं लसूण पेस्ट आहे. चला तर ह्याच्यामध्ये बघूया आता काय काय आहे ते. हा छोटा सेट येतो बार्बेक्यूचा, मोठे पण येतात ह्याच्यापेक्षा. तर आपण आधी छोटा ट्राय करूया, बघूया बोललो कसा आहे. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो इकडे आलो आपण व्हाळात आणि भन्नाट प्लॅन आहे. तर व्हाळात चिकन बार्बेक्यू बनवण्याचा प्लॅन आहे. तर इकडे वरती आलोय, वरच्या स्पॉटला. तर हे बघा इकडे आपण कधीतरी येतो, तर मस्त स्पॉट आहे हा पण अगदी. आणि पाणी बघताय अजून व्हाळाला बरंच आहे. तर पाऊस लेटपर्यंत टिकला त्याच्यामुळे पाणी आहे बरंच. आणि खेकड्यांची बिळं पण आहेत मध्ये मध्ये. तर खेकडे पकडायला एकदा यायला पाहिजे, खेकडे पकडायला नाही आलोत आपण पावसानंतर तरी. सोबत आज कविता आहे, कविताला सुट्टी होती तर कविता आहे. आपली मंडळी कोणच घरी नव्हती आज. आणि मेन गोष्ट ना, आपण एक सेट मागवला होता आपल्याला कुठे ना कुठे न्यायला, चिकन बार्बेक्यू सेट, छोटासा एकदम. जास्त नाही आणलंय चिकन, थोडंसं आणलंय फक्त दोघांना पुरेल एवढं. तर बघूया काय करूया, आधी चिकनला मसाला लावूया ना, आधी चिकन कट करून, चिकनला कट करून आधी मसाला लावूया, बाकीचा विषय नंतर बघूया. तर इकडे बघताय चिकन आहे आणि थोडंसं कट करायला पाहिजे, मोठे मोठे पीस आहेत थोडेसे आणि जास्त नाही आणलं आहे. तर जास्तीत जास्त ह्याच्यातलं चिकन बोनलेस आहे, मधलं मधलं हड्डीवालं आहे फक्त, बाकी बोनलेस आहे जास्तीत जास्त. तर छोटे पीस करूया, एकदम मोठे नको. हे काळीज पण आणले, त्याला पण मसाला लावून रोस्ट करूया. हे बघा एवढे पीस ओके, जास्त पण बारीक नको, जास्त पण मोठे नको. आणि जेवढे छोटे असतील जेवढे छोटे असतील ना तेवढे लगेचच रोस्ट होतील, म्हणजे जास्त वेळ बघू नको वाट. तर चला पुन्हा एकदा चिकन धुतलंय, तर आता मस्तपैकी मसाला लावूया त्याला आणि रोस्ट करूया खतरनाक असा. तर इकडे लावूया चिकनला मसाला. ही आलं लसूण पेस्ट आहे, हे टाकलंय दही, हे लिंबू आहे, लिंबू. भन्नाट रेसिपी हो गवी हा, टेस्ट अशी भन्नाट येऊ गवी.
येते तर व्हाळावरती तर येते.
व्हाळावरची येते ना, म्हणजे व्हाळात कसले पण मसाले चालतात, व्हाळात जंगलात. तर मसाले टाकूया सगळे. ही मिरची पावडर, हळद, हा आहे गरम मसाला, हा आहे चिकन मसाला थोडासा, आणि मेन गोष्ट इकडे मीठ. तुला चमच्याने मीठ समजतं की हाताने?
दोन्ही आहे.
दोन्ही नाही समजतं, मला हाताने समजतं, चमच्याने नाही. म्हणजे एकदम प्रॉपर नाही समजत चमच्याने, हाताने मी टाकलं ना तर प्रॉपर टाकतो. तर मिक्स करूया एकदम सुसाटमध्ये मसाला लागू देत. आणि दही टाकलं ना की कलर असा उठून नाही दिसत, मध्ये का कलर टाकू लागता. ॲक्च्युली आणलंय कमी चिकन तरी पण भरपूरच होईल हे दोघांना. हे बघा खतरनाक चिकन झालंय एकदम जबरदस्त. तर आपला सेटअप लावेपर्यंत दहा पंधरा मिनिटं जातील, तोपर्यंत मसाला एकदम खतरनाक लागणार. आजची रेसिपी कशी माहिती आहे, पटापट होणार आहे, जास्त वेळ टाइमपास नाही करूचो आहे. माका वाटतं इकडे कुर्ले पकडला ना कुणी, कुर्ले बघताय जरा सामाधी, कुणी कुर्ले पकडला ना की डुकरान खानलान. हे बघा पाणी कसले आणि खूप थंड आहे, खूप थंड आहे पाणी. कुर्ले नाही मित्रांनो पकडला ना कुणी, डुकरं आलेली रात्री इकडे. ही बघा आजच्या रात्री आलेले डुक्कर, रानडुक्कर. काय केलंय बघा, थांबा पावलं दाखवतो तुम्हाला. मोठी साईज होती असणार ही बघा, हे बघा केवढं पाऊल आहे, एवढं मोठी साईज होती. पावलांमध्ये फरक नाही, मला वाटतं एकच होता. तर ह्याच्यातून काय ना काय भेटतं खायला, त्याच्यामुळे मग असं उकरतात, नाहीतर मग असंच लोळतात पण. गेल्या वर्षी आपण इकडे बऱ्याच रेसिपी बनवल्या, पोपटी पण आपण बनवली होती दोनदा इथेच. तर आता पोपटीचा सीझन आलाय, मध्येच पोपटी बनवून टाकू कधीतरी. आपली मंडळी घरी असली की पोपटी बनवू. चला तर ह्याच्यामध्ये बघूया आता काय काय आहे ते. हा छोटा सेट येतो बार्बेक्यूचा, मोठे पण येतात ह्याच्यापेक्षा. तर आपण आधी छोटा ट्राय करूया, बघूया बोललो कसा आहे. छान आहे, पण मी बघितला ना तर छान आहे, पण आता त्याच्यावरती रेसिपी कशी होते बघूया. तुम्ही जर दोघे चौघे असाल ना तर मस्त आहे, म्हणजे छोटाचे छोटा ट्रॅव्हलिंग करायला पण एकदम मस्त आहे.
तर वरती जाळी आहे आणि दाखवा आतमध्ये काय काय आहे. त्याचे दोन्ही पाय ओपन करायचे खालून,
अच्छा.
इकडून एक, हे बघा अशी ठेवायला पण मस्त आहे. आता रेसिपी त्याच्यावर कशी होता बघूया. आणि त्याच्यासाठी मित्रांनो खास कोळसो आणलो अमेझॉनवर ना, इकडे आपल्याकडे कोळसा अवेलेबल नाही. ही जाळी आतमध्ये होती आणि क्वालिटी चांगली आहे जाळीची.
काय लायटर आहे वाटतं.
<laughs> लायटर नाही, ते गोल गोल फिरवायचा, हवा द्यायची.
हा.
हां, एअर पंप म्हणायला लागेल त्याला. स्टिक आहेत छोट्या छोट्या, ह्या बघा बऱ्याच छोट्या आहेत पण मस्त आहेत, भारी वाटतात बघायला, भारी वाटतो सेट. हां, असं गोल फिरव. ते बघा ह्याच्यामध्ये कोळसा टाकायचा. आधी फॉईल पेपर थोडासा ठेवूया खालती, म्हणजे खराब होणार नाही ते. जास्त झाला काय नाही. तर आपण जेव्हा चिकन रोस्ट करतो वाळात ना, तेव्हा लाकडं जाळून कोळसा पाडतो आणि त्याच्यावरती चिकन रोस्ट करतो. आज डायरेक्ट कोळशावरती चिकन कसं रोस्ट होतं बघूया. हा कापूर आहे आणि त्याच्यात हे बघा खिशातून पाच रुपये निघाले लगेचच. कापूर ठेवूया मध्ये मध्ये आणि पेटवूया कोळसा, बघूया आता पेटता काय. कोळसो कसो पेटवू जो हा आज कळत. ओके, तर इकडे ना पीस घालूया काठीमध्ये. टोकं तर मस्त आहेत आणि जास्त जास्त नको घालूया मला वाटतं, दोन तीन दोन तीन. मसाला तर एकदम खतरनाक लागलाय आणि जास्त जास्त पीस नको घालूया, दोन तीन दोन तीन घालूया. एक झाला. कोळसा तिथे ठेवला आहे पेटत, पेटेल तो. बस नाही एवढं. चला कोळसा पेटला एकदम मस्तपैकी खतरनाक. तर ही जाळी लावूया अशी वरती आणि ठेव चिकन. भाजला आत?
मग
<laughs> त्याला हातच लावायचा नसतो. ब्रश पण दिलंय मस्तपैकी तेल लावायला. तर आधी ना जाळीला तेल लावूया म्हणजे चिपकणार नाही चिकन आपलं.
धूर झाला
तेल पडलं की धूरच होणार. तर डायरेक्ट तुम्ही चिकन ठेवलात ना जाळीवर तरी चालेल, फक्त जाळी कदाचित खराब होईल, पण जाळी वेगळी आहे, ॲल्युमिनियम टाईप आहे, लोखंडाची नाही आहे.
झाला हात भाजतो.
ओके चला तर ठेवा चिकन ठेवा. हे बघा कसलं चिकन आहे मस्तपैकी. ही स्टिक ठेवले एक, तर स्टिक ना छोट्या आहेत, थोड्याशा जास्त द्यायला पाहिजे होत्या. हे बघा ओके, पाटी ठेवायला पाहिजे, नाही तर लाकूड आहे ना मागचं ते जळून जाईल. चिकन बार्बेक्यू बनवूया, बघूया कसा टेस्टी होता काय. किती आहेत अजून? तीन आहेत अजून, राहायला पाहिजे सगळ्या. उलट्या ठेवूया ना ते इकडून अर्ध्या. तर एक नंबर चिकन रोस्ट होईल, थोडंसं हलकंसं येऊ देत, मग तेल लावूया त्याला. हे मस्तपैकी हवा घालायला. हे सगळं भारी आहे, म्हणजे मस्त आहे एकदम. आणि मासा वगैरे रोस्ट करायला एक नंबर आहे समुद्रावरती, म्हणजे कॅच केला लगेच कुक केला, रोस्ट केला डायरेक्ट. ही वस्तू फक्त याच्यात बेकार आहे जरा, सटाकता, बाकी बरोबर हा, कधी कधी वेगळा होत होता. तर तेल लावूया वरून वरून. अरे हीट बघ कसली मारते, वाफ मारते एवढी ना, तेल पण लावायला हात जवळ नेत नाही. लगेच रोस्ट झाले रे साईडला, खाल लगेच खालची बाजू अशी झाली लगेच. चिपकतंय जाळीला, एवढं तर चिपकणार नॉर्मल. कलेजी अर्धी चिपकली, बाकी काय पण चिपकला तरी चालत, कलेजी चिपकूक नको. म्हणजे रोस्ट होईल लवकर वाटतं ना. टेक्स्चर बघा कसलं आलंय वरून, परतले एक नंबर. टेस्ट अफलातून असणार आहे वाटतं, बघूया कोळशावरती रोस्ट केलेला कसा लागतो आणि आपण लाकडावरती करतो ना तो विषय कसा होतो. आणि कोळसा जास्त वेळ टिकतो हा.
तर चिकन भाजायला आलंय, पण काळीच एक नंबर भाजलंय. ते आधी काढूया, डायरेक्टच काढतो कारण ते आतमध्ये टाकलंय. हे बघा जबरदस्त भाजलंय. आणि एक पीस आहे. हो गरम आहे, गरम आहे. कलेजी कलेजी रोस्ट झाली म्हणजे चिकन पण झालं असेल. थोडंसं होऊ देत फक्त पाच मिनिटं साधारण नॉर्मलवर राहू देत. बाकी चिकन पण रोस्ट झालंय, म्हणजे जास्त वेळ वाट बघू नाही लागणार. काळी एक नंबर लागतोय, मसाला लावलाय आज, नाही तर आपण असंच भाजतो फक्त. एकच नंबर,
हे छान झालं एकदम.
छान झालंय, सगळं झालंय छान.
हे पण
हम्म
ते जरा दोन होऊ दे.
हे हे दोन कविताने ठेवून दिलेत. कविताला ॲक्च्युली खात्री नाही हे रोस्ट झालं नाही का, रोस्ट झालंय पण सगळं. हे बघा हे पण रोस्ट झालंय. चला तर मित्रांनो हे बघा चिकन रोस्ट एकदम मस्तपैकी रेडी झालं. हे बघा हे फोडून बघितलंय, एकदम झालंय कुक चांगलं. तर बघूया आता खाऊन. तर टेस्ट बघ, रॉकेट चटणी
मस्त झालं.
एकदम मस्तपैकी रोस्ट झालाय. बघूया आता टेस्ट करून. मिक्सच करतो चटणी आणि मेयोनीज. परफेक्ट रोस्ट झालाय. मसाले पण बरोबर आहेत, मीठ पण बरोबर आहे, भारी एकदम. आणि इकडे बाहेर आउटडोअरला खायची जी मजा असते ना ती वेगळीच असते. तर आता भरपूर चिकन खायचं आहे, कांदोबनासोबत लिंबू आहे, तर लिंबू टाकायचा. एकदम इझी येते तोडून, एकदम पण असं कडक पण नाही झालंय, मस्त झालं पण. आणि चटणीपेक्षा ना ते मला मेयोनीज सोबत खायला बरं वाटतं चिकन रोस्ट केलेलं. तर आमचो कॅमेरामॅन मोबाईल हातात धरून वैतागलो हा, तर तिला पण आता आस्वाद घेऊ देत. तर आम्ही आता मस्त चिकन खातोय. बघा कितना चिकन है हमारे पास, ये देखो इतना चिकन है हमारे पास. तो अभी खाएंगे हम. चला तर खायला आहे तुम्ही पण. चला तर मित्रांनो चिकन संपलेलं आहे, आपण चाललोय घरी. कविता कसं वाटलं? तर कविताला सुट्टी नसते त्याच्यामुळे तिला ना टाईम भेटत नाही. तर आज सुट्टी होती तर बोललो चला व्हाळात जाऊन मस्तपैकी रेसिपी बनवूया आणि चिकन हम्म, किती दिवस प्लॅन होता.
प्लॅन होता
आणि मेन गोष्ट ह्याच्यावरती चिकन रोस्ट करून बघायचं होतं कसं जमतं का. आपण एक नंबर प्रोडक्ट आहे, मस्त आहे. म्हणजे दोघं तिघं जण असाल ना तर चिकन रोस्ट करायला किंवा मासा बिसा रोस्ट करायला एक नंबर. म्हणजे आपल्याला इकडे तिकडे फिरवता येईल इझिली कुठे पण. तिकडून व्हाळातून जावं लागेल, आपण बागेतून आलेलो. हम्म. कसा अच्छा लगा ना. आताच आपण नाही ना कुकिंग केलेली बाहेर,
बरेच दिवसांनी आलो.
बऱ्याच दिवसानंतर कविता बाहेर आली होती outdoor cooking करायला, भारी वाटलं. तर मासा वगैरे असेल ना, साधारण एक किलोचा मासा पण त्याच्यावरती इझिली राहील आणि रोस्ट होईल मस्तपैकी. तर कोळसाना जास्त लागत नाही, साधारण कोळसा असला ना तरी पण रोस्ट होतो लगेचच. नाही तर आपल्याला लाकडं शोधावी लागतात मेन. असं काही रोस्ट करायचं असेल ना तर लाकडं खूप शोधावी लागतात, त्याचे निखारे पाडावे लागतात. त्याच्यापेक्षा हे बरं, फक्त ना आपल्याकडे कोळसा भेटत नाही. तर बऱ्याच ठिकाणी मी बघितलं विचारून पण नाही भेटत कोळसा, त्याच्यामुळे मग काय अमेझॉन आपला जिंदाबाद, तर अमेझॉनवरून कोळसा पण मागवला. <laughs> तर चला आता घरी जाऊया, हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.